महायुतीत धुसफूस वाढली, आता दिल्लीवरून थेट आदेश येणार, महाभूकंप होणार. महायुतीमधील दोन पक्ष आता ध्रुव होण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजपने शिंदे सेनेला अनेक ठिकाणी सुरुंग लावल्याने अनेक ठिकाणचे बुरुज ढासळत आहेत. त्यामुळे महायुती टिकवायची की पक्ष टिकवायचा असा मोठा पेच शिंदे सेनेसमोर आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवारच नाही तर जिल्हाध्यक्षसुद्धा पळवण्याचा प्रयत्न होत असल्याने शिंदे सेना रक्तबंबाळ झाली आहे. भाजपने त्यांचे अनेक बुरुज ढासळण्याचा चंगच बांधला आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे हे दिल्लीवारी करून आले तरी नेत्यांची पळवापळवी थांबलेली नाही, तर आता दिल्लीवरून थेट आदेश धडकले आहे. महायुतीत महाभूकंप होणार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली. राज्यातील फोडाफोडीच्या भाजपच्या चालीवर त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचे समजते. त्यानंतरही राज्यात छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री आणि इतर ठिकाणचे अनेक नेत्यांचा भाजप प्रवेश शिंदे सेनेची डोकेदुखी ठरली आहे. यामुळे युतीत तणाव वाढला आहे. आता भाजप पक्षश्रेष्ठींचा राज्यातील नेत्यांना संयमाने वागण्याचा सल्ला दिल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणूक होईपर्यंत वेट अँड वॉच अशी भूमिका असू शकते. मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भाजपने सावध पावले उचलल्याची सूत्रांची माहिती आहे. शिंदे गटातील घडामोडीच्या पार्श्वभूमीवर भाजपने थेट हस्तक्षेप न करता सबुरीचा सल्ला केंद्रीय नेतृत्वाने दिल्याची माहिती आहे. महानगरपालिका निवडणूक ही दोन्ही पक्षांसाठी प्रतिष्ठेची लढत मानली जात असून शिंदे गटासोबत युती कायम ठेवायची की स्वतंत्र भूमिका घ्यायची यावर चर्चेची फेरी सुरू आहे. शिंदे फडणवीस सरकार स्थिर ठेवण्यासाठी भाजप नेतृत्व सावधगिरीची भूमिका घेत असून कोणताही घातक निर्णय टाळण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचे समोर येत आहे. मुंबई महापालिकेत सत्ता हस्तगत करण्यासाठी भाजप शिंदे गटासोबत राहणार की एकट्याने लढणार यावर अंतिम निर्णय लवकरच अपेक्षित आहे. दरम्यान ठाकरे गट आणि शिंदे गटांवर सतत निशाणा साधत असून शिंदे विरुद्ध वाढत्या आरोपामुळे युतीत तणाव वाढल्याचा सूर आहे. पण तुझे माझे जुळेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी अवस्था दोन्ही पक्षाची असल्याची माहिती येत आहे.